वॉटर फॉर व्हॉइसलेस संस्था, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था आणि श्रीकृपा ॲक्वेरियमच्या माध्यमातून फ्री वॉटर बाउल वितरण. वॉटर फॉर व्हॉइसलेस या संस्थेच्या माध्यमातून मुके प्राणी आणि पक्ष्यांसाठी पाण्याची सोय करण्यासाठी मोफत वॉटर बाउल वितरित करण्यात आले. ऑनलाईन रजिस्टर पद्धतीने प्राणी आणि पक्षी मित्र या वॉटर बाउलची मागणी करतात. डब्ल्यू एफ व्ही संस्था संपूर्ण देशभर विविध ठिकाणी आपले उपक्रम राबवत असते. खोपोली शहरातील शास्त्रीनगर भागातल्या हेल्प फाउंडेशनच्या कार्यालयात खालापूर तालुका पशुवैद्यकीय अधिकारी विष्णू काळे, श्रीकृपा ॲक्वेरियमचे प्रवीण शेंद्रे, हेल्प फाउंडेशनचे निलेश कुदळे आणि गोरक्षक हनीफ कर्जीकर यांच्या हस्ते बाउलचे वितरण करण्यात आले. खोपोली शहर, मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग आणि खंडाळा घाटात मोक्याच्या ठिकाणी हे बाऊल ठेवले जाणार असून त्यामध्ये पिण्याचे पाणी भरण्याची व्यवस्था देखील प्राणी आणि पक्षी मित्र दरवर्षीप्रमाणे यंदाही करतील, असा विश्वास पशुवैद्यकीय अधिकारी विष्णू काळे यांनी व्यक्त केला आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा प्राण्यांच्या पिण्याची सोय करण्यासाठी वॉटर फॉर व्हॉइसलेस, श्रीकृपा ॲक्वारियम आणि हेल्प फाउंडेशन खोपोली यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हे वॉटर बाउल वाटप करण्यात येत आहेत. तरी आज खोपोलीमध्ये आपण इथे हे बाउल वाटप ठेवण्या करण्याचा कार्यक्रम आपण ठेवण्यात आलेला आहे.
या पर्यावरणपूरक आणि मानवतावादी दृष्टिकोनातून आयोजित केलेल्या उपक्रमाचे त्यांनी कौतुक केले. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.